जय भवानी, जय शिवाजी.
काका, शिवाजी महाराजांचा तुम्ही अ, या ठिकाणी गणवेश धारण केलेला आहे. अ, खूप मोठा संदेश या ठिकाणी तुमच्या माध्यमातून खरं तर वाटतं या ठिकाणी देण्यात येणार आहे. काय भावना आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो पत्रकार बंधू भगिनींचे. याच्या अगोदर पण बारा पत्रकार परिषदा झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने मोठा चॅनल म्हणजे साम टी व्हीचे सिद्धेश म्हात्रे साहेब आदरणीय हे आले होते. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. हे सांगायचं तात्पर्य हे आहे का बारा पत्रकार परिषदा झाल्या पण एकही अधिकारी वर्ग ज्याने हे खोटं काम, हे अत्याचारी आहेत नराधम, जसे रांजाचा पाटील होता तर त्याप्रमाणे आहेत. मी काकांची कडेची जमीन मौजे वावंजे सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी मी माझी रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन विक्री केली होती. त्यावेळी मी आजारी होतो म्हणून मी विक्री केली होती. पण यांनी हा कुठेतरी मरून जाणार आहे म्हणून काकांची देखील जमीन मी विक्री केली आहे असे षडयंत्र रचले होते व काकांची चार कोटी रुपयाची जमीन विकून मी मरून गेलो, पण देव कुठेतरी आहे. हरिनाम संकीर्तन संतांचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारे, याचसाठी जन्म घेईन मी देवा तुझी चरण सेवा साधावया. संतांची सेवा करण्यासाठी हा जन्म असतो. दुर्जनांचा संहार, दुष्टांचा संहार याच्यासाठी असतो. पण याने हे चुकीचं काम केलेलं आहे. मी जर मेलो असतो तर माझ्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली असती. या आराम डोळा होता यांनी विजय तलेकर यांनी. पण याच्या अगोदर मी माझे दैवत श्री शैलेशभाई मेहता साहेब व कैलासवासी C M D C K Mehta साहेब माझ्यासाठी दैवत आहेत. यांनी मला अडीच वर्षानंतर व माझे दैवत माझे अन्नदाते जे के पाटील साहेब व माजी राज्यमंत्री सेना नेते आम्हाला घेतले, हे माझ्यासाठी देव आहेत. तसेच साहेब कुठेतरी ऐकत असतील पोलिसातील देवता सोमनाथजी गार्गे साहेब, मी अलिबाग येथे शेहेचाळीस दिवस उपोषण करत असताना मी त्यांच्या दालनात परमिशन घेऊन जात असताना त्यांनी सांगितलं, गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. म्हणजे मोठे मोठे हे पोलिसातील दैवत माझे पाठीशी आहे. त्याप्रमाणे एस डी सनस साहेब, तिथला गोपनीय कक्षांचे हर्षद पाटील, इथले आता हे महेश पाटील, पंकजजी शिंदे साहेब, कुंवर साहेब, तसेच सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी ठाकरे साहेब हे माझ्यासाठी देव आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा संजयजी पाटील साहेब यांनी मला उपोषणाला परवानगी दिली आहे. जयरामजी पाटील साहेब महानगरपालि पालिकेचे हे सुद्धा माझ्यासाठी देव आहेत.
सर, आज पनवेल
थांबा थांबा जरा. तसेच तहसीलदार कचेरीचे नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब, अरे छावाच आहेत, आता छावा पिक्चर सुरू आहे, या छाव्यालासुद्धा अटक करण्यासाठी आपल्याच गद्दार लोकांनी हे केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझं इथं घडलेलं आहे. आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस, मी त्याचं सारखं सारखं नाव घेत नाही, पण लोकांना सगळ्यांना माहीत आहे तो, त्याने हे षडयंत्र आखलेलं आहे. मी जर मेलो असतो, आणि ते लोक सांगत होते मोजणी करताना तुझी जमीन फक्त दहा गुंठेच भरते, माझी एकोणीस पॉईंट पस्तीस होती, माझा हिस्सा कमी जरूर होता जरूर होता दोन तीन गुंठे तेवढी सरकावा. अगोदर त्यांनी खरेदी का उत्तरेकडील हिस्स्यात नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण दाखवलं होतं, पण नंतर ज्यावेळी पोट हिस्सा मंजूर झाला त्यावेळी त्यांनी पूर्ण हिस्साच काकांचा नावावर केला आहे. तरी पण ते काय बोलले नाही. पण मी पण सांगत होतो का जाऊ दे, काका माझे आहेत, काकांची मुलं माझे आहेत, आपण भाऊबंदकी जपतो. पण त्यांच्याच मुलाने एक खोटा अफिडेविट केलेला आहे आणि ते मिळावं म्हणून सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर ठाकरे साहेब यांचे साय सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत साहेब यांनी मला जिल्हा सत्र न्यायालय येथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या देवतामुळे मला हे शक्य झालं. कोणामुळं? नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला कामाला जायची परमिशन दिले. हे माझ्यासाठी देव आहेत. जसे माझे शैलेशभाई मेहता साहेब मला अडीच वर्षानंतर परत कामाला घेतला. या दैवतांचे उपकार मी कधी विसरणार नाही. तरी पण मला एक लेटर भेटलेलं आहे, कारण या जमीन कामी मी दांड्या मारतोय, कुठेतरी माणसं यातून चूक होतेत ना. काल माझे मित्र अन्सारी साहेब हे सुद्धा माझ्यावर भडकले, पण ते माझे मित्र आहेत, ते मला माफ करतील नक्कीच, कारण माझ्या एवढ्या दांड्या आहेत ना, शिकली वगैरे माझ्या संपूर्ण संपल्या होत्या, थोड्या दांड्या पण झाल्या, कारण तारीख बिरीख असेल, वकील तर माझे सहा मॅनेज केलेले आहेत या लोकांनी, पण कुठेतरी देव माझ्या पाठीशी आहे म्हणून हे शक्य झालं. मला थोडंसं कळतं त्याच्यातला, म्हणून मी अपील अर्ज वगैरे मी स्वतः करत आहे. याच्यात तलाठी मंडळाधिकारी यांनी खोटे रिपोर्ट बनवलेले आहेत आणि ते कबूल झालेले आहेत, कबुली केले त्यांनी माझ्याजवळ का आम्ही चुकीचं काम केलेलं आहे. दोन वेळा मला जमीन परत करायला तयार झाले. एकदा जय शिवराय न्यूज चॅनल उरण संपादिका पूजा चव्हाण मॅडम या आल्या होत्या. पनवेलमधला कोणीही पत्रकार घेत नव्हता, एवढी याची दहशत होती, पण आता बघा त्याची दहशत संपलेली आहे सिद्धार्थ नरेंद्र भल्लाची. मला तो तहसीलदार कचेरी येथे माझ्या काकांसमोर काय बोलला, हे सब तुम किया है. मी काय त्याला सांगत होतो, बाबा काकांच्या ह्याच्यात जे अतिक्रमण आहे नऊ ते दहा गुंठे, हे कुठेतरी फेरमोजणी करून दे, एवढाच माझा या होता त्यांना, फेरमोजणी फक्त. पण माझे काका आणि काकांचा मुलगा त्यांनी काहीतरी चिरीमिरी दिली आणि घेऊन आले ते. ते माझ्याकडे बघितले पण ना आणि ते मला टाकून निघून गेले एकट्याला. अरे असे सोडतात का एकट्याला? पण देव कुठेतरी माझे पोलिसातील देवता माझ्या पाठीशी आहेत. हां, आता अलिबागला ए डी सनस साहेब होते, तसेच इथे पनवेल तालुक्यात पंकजी शिंदे साहेब, कुंवर साहेब, ज्यांना मी पितामह म्हणेन, अनिल पाटील साहेब यांचे सहाय्यक, त्यांचं मला नाव विसरलो, ते सुद्धा माझ्या पाठीशी आहेत. आता पवार साहेब पाठीशी आहेत, सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरी निरीक्षक गजानन गाडगे साहेब माझ्या पाठीशी आहेत. शहरचे शहरचे नितीनजी ठाकरे साहेब तर आहेत, देव आहेत माझ्यासाठी ते. त्यांनी मला कामाला जायला पण मी रोज येथे येतो, मी नसेल तर माझी बायको, कधीतरी मुलगा येतो माझ्या इथे. साखळी उपोषण सुरू आहे, त्या अनुषंगाने उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हा दंडाधिकारी संदेशजी शिर्के साहेब यांनी सदर चौकशी लावलेली होती. त्यात एक दोन दोन हजार तेवीस रोजीचा अर्ज माझा भाऊ सुनील परशुराम होते, संपूर्ण कार्यालयात त्यांचे अर्ज आहेत, त्यांनी त्या अनुषंगाने सगळे तक्रार अर्ज त्यांनी केलेले आहेत, कारण दोन वर्ष ते माझ्यासोबत होते. सदर आता ते काय सांगतात, आता ते हे कुठे ते माझं
पेपर द्या, पेपर. फिरू नका. इकडे तू- तुम्ही फक्त जागेवर सांगा.
हां थांबा मी सांगतो जरा.
आवाज नाही येणार ना त्यामुळे बोलतो.
हां दा हां दहावी पत्रकार परिषद जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग रायगड येथे के केली होती मी.
फक्त हात दाखवा, वाचतील बाकीचे.
आपलेच पत्रकार आले होते, तुम्ही नव्हते पण आले होते बाकीचे दहा बारा लोकं होती. त्या पत्रकार हे होते मयूर तांबडे साहेब. तर त्या अनुषंगाने त्यांच्यावर काय कारवाई केली, कारण हे ते कबूल आलेत, मला दोन वेळा जमीन परत करायला तयार झाले होते, तरी सन्माननीय मी सन्माननीय मी त्यांना वाईट बोलणार नाही कोणाला. पं पवनजी चांडक साहेब आता उपविभागीय अधिकारी आहे, त्याच्या अगोदर मुंडके साहेब होते, त्यांनी मी सांगितलं यांना कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नयेत कोणाला, परशुराम सीताराम गोंधळी व श्री विक्रांत गिरीश संसारे यांना. का तर यांनी मी काकांची जमीन स्वस्त किमतीत विक्री केली आहे असे सातबारा बनवले होते, मी कुठेतरी मरून जाणार आहे म्हणून. पण देव मा माझ्या आईचा महत्त्वाचा रोल आहे. आई माझी माऊलीला नवस बोलली होती का माझ्या मुलाला जिवंत ठेव, माझ्या मुलाला वाचव. माऊलीने कुठेतरी वाचवलेलं काहीतरी दिसतं.
माऊलीने मी फास घेत असताना पण तो फास माझ्या गळ्यातनं निसटून मी पडलो खाली. ती आई असते, आई उठली, अरे काय करतोस तू, फास कशाला घेतो तू, काय काय केलं नाही. कारण त्यांनी काय केलं आहे, संपूर्ण यांनी खोटेगिरी केलेली आहे. त्या हरचंद्र नारायण सुर्वे यांनी एकतीस आठ दोन हजार वीस रोजीच्या मोजणी अर्जावर माझ्या सह्या नेल्या होत्या. खरेदी खतात व पोट हिस्सा मोजणीत मीच नकाशा बेकायदेशीर नकाशा जोडून माझी काकांची जमीन चार कोटी रुपयांची आताची किंमत मी विकून मरून गेलो. पण देव कुठेतरी पाठीशी आहेत, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, पोलिसातील देवतांचे आहेत, माझ्या मालकाचे आहे. मालकाने मला जसा श्रीकृष्णाने सुदाम्यावर माया केली होती तसंच केलं आहे. मला परत पावणे तीन वर्षाने कामाला घेतलेलं आहे माझ्या शैलेशभाई मेहता साहेबांनी. मला जरी आता काढला तरी माझ्या मालकाचाच फोटो लावेन मी आणि व्यवसाय करेन, पण मी डगमगणार नाही. माझ्या डिपार्टमेंटची लोकं, माझे साहेब येवले साहेब, माझे एच ओ डी आहेत आता सगळे डिपार्टमेंटचे, माझ्या अख्खा डिपार्टमेंट, माझे V P Katkar madam, Chalwad साहेब होते, आता आमचे घुगे, मला सोसायटीतून त्यांनी सात लाख रुपये कर्ज दिला. आता माझी सर्व्हिस किती पाच वर्षे राहिले तरी पण त्यांनी दिला. आणि तेच पैसे मी खरेदी खत रद्द करण्याकामी आमच्या ताई मानसी मॅडम यांच्याकडे खरेदी खत रद्द करण्याकामी दिलं होतं. पण त्यांच्याच मिस्टरांनी, त्यांनी काय त्यांना वेळ नसेल तर त्यांनी त्यांच्या मिस्टरांना दिलं, पण त्यांनी खोटा अफिडेविट केलं होतं. कारण अगोदर ते बोलले अरे ते समोरचा माणूस लोळण घेत येणार, पण नंतर तेच तू बोलतो पैसे घेतलेले, अरे मी माझ्या जमिनीचे पैसे मी चार लाख तीस प्रमाणे पैसे घेतले होते गुंठा. पण त्याने अजून एक वचनचिठी कर मॅडम केलेलं आहे, वचनचिठी करार श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी माझी जमीन विक्री केली होती. आणि सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे यांनी काय सांगितलं का सदर तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तुम्हाला चांगला बाजारभाव देतील. पण त्यांनी कंप्लेंट उलट केलेला आहे, हा कुठेतरी मरणार आहे. हे षडयंत्र आखणारा आमच्या गावातील प्रकाश अंकुश खैरे त्याचं नाव आणि सगळे माझ्याकडे पुरावे आहेत त्याचे. या कामी माझी मी गावातली लोकांना पण जमा केले होते तुमच्यासारखे, आणि सहारा फार्म हाऊस इथं जमला होता, सं संपूर्ण आमचे गावकरी जमले होते. वासू शेठ असतील ते माझे दैवतच आहेत, त्यांचे त्या भाऊ सरपंच होते चौदा वर्षे, त्या कुटुंबाला मी मानतो, ते होते. माझा तालुका अध्यक्ष आहे आता बी जे पीचा, आम्ही एकाच पक्षाचे सगळे बी जे पीचे. प्रशांत दादा हे माझ्यासाठी दैवत आहेत, कारण त्यांच्याकडे तीन मिटिंग झालेल्या आहेत याच्या, त्या अनुषंगाने त्यांचे सल्लागार धोंगडे साहेब रिटायर तहसीलदार आहेत, ते त्यांनीसुद्धा सांगितलं आहे जो चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी जो सातबारा झालेला आहे तो वाढीव सातबारा आहे. तर माझ्या ह्याच्यात काय झाले, मी काकांची जमीन विक्री करून गेलो, पण मी आजारातून वाचल्यामुळं त्यांनी एक वाढीव सातबारा केलेला आहे आणि हा भल्ला सगळ्यांना पैसे देतो म्हणून ते चाललं आहे. मला काय बोलतो, अरे तू काय केले लढ रहा है, तुम्हारा अंकल ते काका वो कुछ बोलता नाही. अरे मी सांगितलं काकांना माझ्या काही कळत नाही. त्या प्रकाश खैरेने त्याला सांगा सांगितल्यामुळं ते माझ्याबरोबर यायचे बंद झाले. पण मी कुठेतरी देव माझ्या पाठीशी आहेत. परशुराम सीताराम गोंधळी हे माझे देव आहेत, कारण माझे वडील वारल्यामुळं वारल्यावर त्यांनीच माझं पालनपोषण केलेलं आहे. मी त्यांना वाईट नाही बोलणार. त्यांना कुठेतरी हे लोक चढवून ते आता माझ्याकडे आशेने बघतात. माझ्या नातवाला बिस्किट चॉकलेट विकलेट घेऊन जातात. माझी मिसेस माझ्यावर भडकता दोन कात तीन. तक्रार अर्ज नामदेव शंकर गोंधळी नव्वद अठ्ठावन्न तीनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजीचा. आणि त्यांनी काय सांगितलं आहे, आपल्या कार्यालयातील पत्र क्रमांक मशा म्हणजे या प आवाज येईल ना,
हा येतो ना, हे काय
त्याच्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण चौकशी लागलेली आहे उपविभागीय अधिकारी, कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गातील आहे. त्या अनुषंगाने
हजार रुपये.
त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी यांना एक पत्र एक पत्र जिल्हा अधीक्षक, कारण त्यांनी जे एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी जे मोजणी झाली होती त्यानंतर जे तीन दिवसाने जे आकारफोड पत्रक केलं आहे भूमी अभिलेख भालेराव साहेब यांनी, ते चुकीचं आहे. त्या माझ्या जमिनीतून त्यांना चौदा गुंठे हेक्टर आर कॉरिडॉर महामार्ग संपादित जमीन आहे, याच्यात जाणून घ्या. ते बघा मी हे लावलं इकडे, या इकडे हवा इथं वरती येते दिसून नाहीत त्र्याण्णव. ते त्याच्यासाठी मला बारा बारा दोन हजार रोजी मी संपूर्ण पानं मिलावीत माझ्या देवतांनी मला हे दिलं, पत्र दिलं. सहाय्यक प्रवीण भगत साहेब जनमाहिती अधिकारी, त्यांनी तिकडले जनमाहिती अधिकारी यांना पत्र दिलं. त्या अनुषंगाने मी तिथं अपील अर्ज केलेला आहे बारा बारा दोन हजार चोवीस रोजी. चुकीच्या आकारफोड सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी हे केलेलं आहे, केलेलं आहे.
जो खोटा पेपर बनवलेला आहे तो आपल्याला मिळाला का कोर्टाकडून आता?
हां, तेच आता भेटणार आहे. त्यांनी काय सांगितलं मग तिकडलं न्यायाधीश वन, जिल्हा सत्र न्यायाधीश वन यांनी काय सांगितलं, गोंधळी हे एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजीचं खोटा अफिडेविट खोटा अफिडेविट पनवेल पनवेल वरिष्ठ स्तर न्यायालय येथं केलं दिसत आहे, पण तुम्ही तिथं एक साधा अर्ज करा. त्या अनुषंगाने मी अगोदर बारा पाणी अर्ज केला होता, तर ते मॅडम हसल्या, बोलते एवढे फाईल आहे तुमची.